पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या महिलांना सरसकट प्रति महिना दीड हजार रुपये मिळाले. यासाठी काही बंधने, मर्यादा आणि अटी सरकारने घालून दिल्या होत्या. परंतु आचारसंहितेच्या काळापर्यंत केवळ तीन महिन्यामध्ये अर्ज केलेल्या अडीच कोटी महिलांच्या अर्जाची पडताळणी करणं शक्य नव्हतं. असे सांगत आता सरकारने पाच अटी पाळणाऱ्या बहिणींनाच येत्या एक एप्रिलपासून प्रति महिना एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे संकेत दिले आहेत. अर्थात याला सरकारने अजून दुजोरा दिला नसला तरी सरकारी स्तरावर सुरू असलेल्या हालचालींनुसार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, घरातील चारचाकी वाहन, पाच एकरपेक्षा अधिक जमीन नसावी, एकाच कुटुंबाने दुसऱ्या इतर शासकीय योजनांचा लाभ घेतलेला नसावा आणि एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेले नसावेत. या पाच अटी काटेकोरपणे तपासल्या जाणार आहेत. या अटीमधून पात्र असलेल्या महिलांनाच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील सध्या लाभ मिळत असलेल्या अडीच कोटींहून अधिक महिलांना जर एकवीसशे रुपयांचा दरमहा हप्ता देण्याचं ठरलं तर राज्य सरकारला दरवर्षी त्रेपन्न हजार कोटी रुपये लागू शकतात. राज्याच्या तिजोरीवरचा भार लक्षात घेता पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी काटेकोरपणे पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. त्यातून ही संख्या एक कोटींपर्यंत खाली येऊ शकते असाही अंदाज व्यक्त केला जात आहे.